लातूर, आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येविरोधात लातूर शहरात पाच नंबर चौक, बार्शी रोड, अहिल्याबाई होळकर चौक, गरुड चौक, नांदेड रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक, औसा रोड येथे विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सर्व समाजातील बांधवांनी या आंदोलनात सहभागी होऊन हे आंदोलन शांततेत पार पाडले.
छत्रपती शिवाजी महाराज. दयानंद बतनपूरकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री शाहू महाराजांचा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, संतोष मध्ये होत असलेल्या अराजकतेच्या विरोधात त्यांनी आपलं या ठिकाणी वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळालं. मित्र, भारतीय संस्कृती चा विचार केला तर आपल्या भारतीय संस्कृतीला एक महान वारसा आहे, एक महान परंपरा आहे. परंतु या भारतीय संस्कृतीची आज जी विटंबना होत आहे ती पाहवत नाहीये. मग कोणी असो,
राष्ट्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये विविध प्रकारे गुंड तयार होतात, पण आपण असं कधी बघत नसतो शक्यतो की गुंडाला मानणारा एक समाज तयार होतोय. हे कुठेतरी चुकीचं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे. पोलीस प्रशासनालाही माहित असतं, काय मिळणार नाही, कारण बघतोय प्रचंड दबाव असा या प्रशासनावरती आहे.
आणि कशासाठी आपण या चक्काजाम आंदोलन करतो?
आम्ही आज या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व समाजाला समाज एकत्र येऊन लातूर शहराच्या विविध ठिकाणी, लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या ज्या पद्धतीने या दोन हत्या घडल्या घडवल्या गेल्या त्या हत्येच्या विरोधामध्ये हे चक्काजाम आंदोलन आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच हत्या झाल्या, परंतु संतोष देशमुख ज्या संतोष देशमुखची ज्या पद्धतीने हत्या घडवली ते महाराष्ट्राला काळिंबा फासणारी आहे, लोकशा लोकशाहीला काळिंबा फासणारी हत्या घडवण्यात आलेली आहे. म्हणून या हत्येच्या निषेधार्थ आरोपीला योग्य त्या पद्धतीनं चौकशी करून शिक्षा झाली पाहिजे आणि या आरोपीचे जे मुख्य सूत्रधार आहेत त्या सूत्रधाराला तीनशे दोन मध्ये समायोजन करून समाविष्ट करून त्यांना पण या चौकशीमध्ये घेतलं पाहिजे आणि योग्य पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आंदोलन आहे. आज महाराष्ट्रामध्ये या दोन्ही घटनेचा चौकशी न्यायनिवाडा होत असताना या महाराष्ट्र सरकारमध्ये दोन मंत्री एकाच कुटुंबातले आहेत आणि ह्या दोन मंत्र्याच्या कुटुंबापैकीच हा वाल्मिक कराड आणि त्याचे जे कोणी साथीदार आहेत, जे हत्येमध्ये आज अरेस्ट आहेत, हे सगळे एकत्रित कुटुंबामधले असले आहेत. म्हणून आमची एक मागणी आहे की या दोघांना अगोदर मंत्रालय मंत्रिमंडळातून बाहेर काढा आणि मग या ठिकाणी न्यायव्यवस्थेला न्यायनिवाडा करू द्या, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी, हम सब एक हैं, हम सब एक हैं। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, संतोष देशमुख यांना न्याय, संतोष देशमुख यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, गुन्हेगार अटक, गुन्हेगार अटक.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येसाठी आपण रास्ता रोकोचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्व समाज बांधवाचे आभार मानतो की त्यांनी सकाळी दहा वाजल्यापासून आज एक वाजला आहे, आपण सर्व सहभाग नोंदवला आहात. मी आपले खरंच मनापासून आभार मानतो की समाजामध्ये हे असे जे लोक आहेत हे कुण्या जातीचे या पक्षाचे नसतात, हे दोषीच असतात. तर ह्यांना पाठीशी हे घालणारं जे सरकार आहे त्याच्यासाठी आम्ही निषेध करतो. हा सरकार मस्तीमध्ये आलेला आहे. ह्या सरकारला जनतेने बहुमत देऊन सुद्धा त्यांनी चुकीचं आणि चुकीचा पायंडा महाराष्ट्रामध्ये पाडत आहे. हे संतांची भूमी आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, हे आदरणीय आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या भूमीमध्ये हे गोष्टी हे चुकीची वरंडा पाडत आहेत. तर मी सरकारला एवढीच विनंती करतो जे महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं चालू आहे त्या पद्धतीला योग्य दिशेनं चालणं योग्य नाही. तर मी फक्त सरकारला विनंती करतो का हा महाराष्ट्रामधला जो समाज आहे ह्या समाजाला चुकीची महाराष्ट्रात पर्यंत वाढू देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, बिरसा मुंडांचा.
धन्यवाद.